नमस्कार मंडळी, मी अश्विनी, Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. तर आज आपण अगदी सोप्यातली सोपी रेसिपी पाहणार आहोत. तर या ठिकाणी मी 2 टमॅटो, 2 कांदे आणि 4 काकडी आणि 2 ते 3 हिरवी मिरची घेतली आहे. तर इथे मी काकडीची साल काढून काकडी एकदम बारीक चिरून घेणार आहे. इथे मी कटरच्या साहाय्याने काकडी बारीक चिरून घेते. तुम्ही किसूनही घेऊ शकता, काही हरकत नाही, किंवा सुरीने एकदम बारीक कट करून घ्या. मस्त अशी काकडी मी पूर्ण सगळी काकडी बारीक चिरून घेतलेली आहे, बघा तुम्ही अशा पद्धतीने. आता आपण ही काकडी काढून घेणार आहोत एका बाउलमध्ये. त्यानंतर इथं कांद्याची साल काढून मी कांदाही बारीक चिरून घेते कटरच्या साहाय्याने. तर इथे तुम्ही कांदा किसून न घेता चिरूनच घ्यायचा आहे, तोही आपण आता काकडीमध्ये मिक्स करून घेऊयात. इथे 2 टमॅटो बारीक चिरून घेते मी. मस्त कोशिंबीर होते अशा पद्धतीने बनवली तर. तुमच्याकडे जर गाजर असेल तर तुम्ही एखादा गाजरही घालू शकता यामध्ये बारीक चिरून किंवा किसून. तर इथे मी 4 ते 5 चमचे दही घेतलेला आहे. आता यामध्ये आपण दही घातलेला आहे. 2 चमचे साखर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. उन्हाळ्यामध्ये असेही भाजी खायची इच्छा होत नाही, तर तोंडी लावताना मस्त अशी कोशिंबीर आपण बऱ्याचदा करतो. तर एकदा अशा पद्धतीने कोशिंबीर करून बघा. चवीपुरतं मीठ घातलं आहे मी त्यामध्ये. गॅसवरती छोटी कढई ठेवलेली आहे फोडणीची. तेल घालायचं आहे 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालं की छोटा चमचा एक आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली की यामध्ये जिरे घालायचे छोटा एक चमचा. अगदी कमी वेळामध्ये होणारी ही कोशिंबीर आहे, पण खायला तर अप्रतिम लागते. अगदी कमी वेळामध्ये होणारी ही कोशिंबीर आहे, खूप काही वेळ लागत नाही जास्त. आता यामध्ये छोटा पाव चमचा हिंग घालते मी. एकदा माझ्या पद्धतीने तुम्ही कोशिंबीर करून बघा. इथे बारीक चिरून हिरवी मिरची घेतली आहे मी, तीही आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. आता ही जी फोडणी तयार झालेली आहे ती आपण आता बारीक चिरलेले कांदा, टमॅटो, काकडी आणि दही घातलेला आहे त्यामध्ये घालणार आहोत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.